महड येथे कुबेर मंदिर आणि सुसज्ज भक्त निवास उभे राहणार. नगराध्यक्षा रोशना मोडवे यांच्या उपस्थितीत भूमिपूजन संपन्न. महड येथील श्री वरदविनायक गणपती मंदिर परिसरात कुबेर मंदिर आणि भक्त निवासाच्या भव्य इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन संपन्न झाले. नियोजित जागेवर विधिपूजन केल्यानंतर खालापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे आणि उपस्थित मान्यवर ग्रामस्थांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. नियोजित कुबेर मंदिर आणि भक्त निवास इमारतीचे भूमिपूजन झाल्याने मनस्वी आनंद होत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विकसित भारत आणि धार्मिक पर्यटन स्थळ निर्माण करणे स्वप्न असून त्यामध्ये महाराष्ट्राचा मोठा वाटा असणार आहे. सर्व प्रशासक, पोलीस प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांचा मोठा पाठिंबा असल्याचे महड देवस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी Sanwad Marathi Live सोबत बोलताना सांगितले.
आज आपण इथे श्री अष्टविनायक क्षेत्रापैकी मानाचा मानला जाणारा चौथा गणपती म्हणजे श्री इच्छापूर्ती करणारा श्री वरदविनायकाच्या मंदिरामध्ये आहोत आणि इथे भाविक लाखोंच्या संख्येने आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घ्यायला येत असतात. आजच इथे श्री कुबेर मंदिराचे भूमिपूजन झाले आहे आणि तसेच नवीन भक्तनिवासाकरता देखील भूमिपूजन झाले आहे. हे सांगायला मला खूप आनंद होत आहे आणि मला मुद्दामून नमूद करावं असे वाटते की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांचं जे विकसित भारत 2047चं जे स्वप्न आहे आणि 5 ट्रिलियन इकॉनॉमीचं जे स्वप्न आहे त्यामध्ये महाराष्ट्राचा देखील मोठा वाटा असणार आहे आणि विशेष करून स्पिरिच्युअल टुरिझमचा खूप मोठा वाटा असणार आहे. तर त्यायोगे आम्ही श्री वरदविनायकाच्या कृपेने त्यासाठी सज्ज होऊ पाहत आहोत आणि श्री वरदविनायकाचा आम्हाला आशीर्वाद लाभावा अशी मी वरदविनायकाच्या प्रार्थना करते. आणि मला मुद्दामून इथे सांगावं असं वाटतं की ह्यामध्ये सर्व प्रशासकीय यंत्रणा, सर्व शासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा आणि विशेष करून सर्व ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी आणि भाविक यांचा आम्हाला खूप मोठा आणि खूप चांगला सपोर्ट आहे. आणि आता मी परत एकदा वरदविनायकाकडे प्रार्थना करते की श्री वरदविनायकाच्या कृपेने सर्वांचे आयुष्य सुखी हो. गणपती बाप्पा मोरया.
यावेळी खालापूर नगरपंचायतीच्या नगरसेविका सुनीता पाटील, मिनल कबळे, खालापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे, विश्वस्त सिद्धार्थ जोशी, मंगेश कुमार थत्ते, चंद्रशेखर टिळक, किरण काशीकर, ॲडव्होकेट विवेक पेठे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.